नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की उद्या म्हणजे एकवीस तारखेला अकोला बाजार, तालुका जिल्हा यवतमाळ या ठिकाणी बैल बाजारला सुरुवात झालेली आहे. डाकोरे मंगल कार्यालयाच्या मागे उद्यापासून त्या ठिकाणी बैल बाजार भरणार आहे. आणि दुसरी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी म्हणजे आपल्या pusad या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद यवतमाळ, पंचायत समिती पुसदच्या वतीने तालुकास्तरीय भव्य पशु प्रदर्शनीचे आयोजन केलेले आहे. तर सर्व पशुपालकांना आवाहन करण्यात येते की पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती pusad, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी पशुपालकांनी आपले पशु, आपल्याकडे असलेले संकरित वासरे, संकरित वासरे मादी नर, त्यानंतर देशी गावठी गाय वर्ग, संकरित गाय वर्ग, बैलजोडी, म्हैस वर्ग, शेळी वर्ग आणि कुक्कुट प कुक्कुट वर्ग अशा प्रकारचा त्या ठिकाणी गट ठेवण्यात आलेले आहे. त्याच्यामध्ये आकर्षक बक्षिसे म्हणजे संकरित वासरासाठी पहिलं बक्षीस पाच हजार राहणार आहे, दुसरं बक्षीस चार हजार, तिसरं बक्षीस तीन हजार आणि जे प्रोत्साहनपर बक्षीस आहे दोन दोन हजार रुपये, असं एकूण संकरित वासरासाठी सव्वीस हजाराचं बक्षीस ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर संकरित वासरे जे नर आणि मादी दोन्ही गटासाठी जे बक्षीस ठेवलेलं आहे वेगवेगळं आहे. तर दोन्ही गटाचं मिळून बेचाळीस हजार रुपये बक्षीस त्या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर जे काही आपले देशी गावठी गाय आहे त्याच्यासाठी राहणार आहे पहिलं बक्षीस दहा हजार रुपये, दुसरं सात हजार, तिसरं पाच आणि बाकी समोर तुम्हाला सात बक्षिसं ही उत्तेजनापर दोन दोन हजार रुपये असं राहणार आहे. त्याच्यानंतर आहे संकरित गाय वर्ग, बैलजोडी वर्ग आणि म्हैस वर्ग, प्रत्येकी पहिलं बक्षीस दहा हजार रुपये, दुसरं पाच हजार सात हजार, तिसरं पाच हजार आणि उत्तेज उत्तेजनापर जे बक्षीस भेटणार आहे ते दोन दोन हजार. तर अशा प्रकारचे बक्षीस राहणार आहे. त्याच्यानंतर येतो शेळी गट. शेळी गटासाठी पहिलं बक्षीस राहणार आहे पाच हजार रुपये, दुसरं तीन हजार रुपये, तिसरं दोन हजार रुपये आणि जे प्रोत्साहनपर भेटणार आहेत ते दोन दोन हजार एक एक हजार रुपये असे बक्षीस राहणार आहेत. आणि जे कुक्कुट गट आहे त्यासाठी पहिलं बक्षीस राहणार आहे पंधराशे, दुसरं एक हजार, तिसरं सहाशे आणि बाकीचे बक्षीस भेटणार आहे ते तीनशे तीनशे रुपये. तर अशा प्रकारचे हे बक्षीस या ठिकाणी राहणार आहे पशुपालकांना. आणि हा जो कार्यक्रम आहे मित्रांनो, हा कार्यक्रम होणार आहे आपलं चिंतामणी मंदिर आहे ना कार्ला रोडला, त्या मंदिराच्या बाजूला जे प्रांगण आहे त्या प्रांगणामध्ये, प्रांगण म्हणजे मोठं मैदान आहे, त्या ठिकाणी आपलं बैलगाडीचे सराव पल्ले वगैरे होतात ना, तर त्या मैदानामध्ये हे पशुप्रदर्शन होणार आहे आणि भव्य दिव्य असं पशुप्रदर्शन हे राहणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सुंदर सुंदर जातीवंत असे पशुपक्षी पाहायला भेटणार आहेत. तर सर्वात महत्त्वाचा दिनांक, तर दिनांक आहे बावीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे येत्या शनिवारी म्हणा. तर सकाळी आठ वाजतापासून हे सुरू होणार आहे सर्व म्हणजे नोंदणी वगैरे. तर दहा वाजेपर्यंत नोंदणी चालणार आहे आणि नंतर मग जे काही कार्यक्रम होतील, पशुपक्षाचं पाहणी होईल आणि त्याच्यानंतर बक्षीस वितरण, अशा प्रकारचा तो कार्यक्रम असेल. तर ठीक आहे, सर्वांना ही गोष्ट लक्षात आली असेल. तर सर्वांनी सर्व जे काही पशुपालक आहे, पशुप्रेमी आहे, बैलगाडा मालक, बैल ज्यांच्याकडे सुंदर बैलजोडी आहे, सुंदर गाई आहेत, जातीवंत गावरान गाई, कुणाकडे गिर गाई गिर गाई असेल, कुणाकडे संकरित गाई असतील, तर त्या ठिकाणी नक्की प्रदर्शनामध्ये आणा, जेणेकरून तुम्हाला म्हणजे तुमच्या पशुपक्षाला काहीतरी बक्षीसही भेटेल आणि जे बाकी कास्तकार पाहणारे येतील त्यांनाही थोडं प्रोत्साहन भेटेल. तुमच्या म म्हणजे जे काही तुमचं गोपालन आहे किंवा पशुपालन आहे ते पाहून त्यांनाही थोडं म्हणजे आपल्याकडे कसं पशुपालन करायला पाहिजे याच्याबद्दल थोडं म्हणजे मार्गदर्शन भेटेल नाही का. तर ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलच्या वतीने सर्वांनी त्या ठिकाणी यावे अशी विनंती आहे आणि मी त्या ठिकाणी राहणार आहे. बस, व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. सर्वांना माहिती लक्षात आली असेल. कोणाला नसेल, कोणी आपल्या कॉन्टॅक्टमध्ये जे काही कास्तकार आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या पशुप्रदर्शनाचा आपल्या पुसद तालुक्यातले म्हणा किंवा जे काही यवतमाळ जिल्ह्यातले किंवा बाहेरचे कोणी पशुपालक येत असतील त्यांना नक्कीच फायदा होईल. तर ठीक आहे, धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे मित्रांनो.